जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण गव्हाचं पीठ तिंबून याची युनिक रेसिपी बनवणार आहोत. अशा पद्धतीने मी गव्हाचं पीठ तिंबलेलं आहे, कणिक तिंबलेली आहे आणि यामध्ये खोबरं आणि जायफळ आणि वेलची पावडर घ्यायची आहे. मी चपाती लाटून घेतलेली आहे. याचे आपल्याला काप पाडायचे आहेत. तुम्हाला काही जास्त ड्रायफ्रूट्स घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता, मी यामध्ये घेतलेले नाहीत. अशा पद्धतीने मला या चपातीचे असे काप पाडून घ्यायचे आहेत. उभ्या अशा रेघा ओढून याचे अशा प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. पूर्ण चपाती आपली अशी करणार आहोत आपण. आणि तुम्हाला एक चपातीचं, दोन चपातीचं तुमच्या फॅमिलीनुसार तुम्ही करू शकता. मी अशा पद्धतीने हे बघू शकता, छोटे छोटे आपल्याला असे काप पाडून अशा प्लेटा पाडून अशा घ्यायच्यात. आणि मी एका भांड्यामध्ये तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि यामध्ये मी आणखीन तूप घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता किसलेले खोबरे, काय ड्रायफ्रूट्स असतील ते ड्रायफ्रूट्स टाकून आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत आणि यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दूध टाकून घेतले. याला उकळी आल्यानंतर ना आपल्याला या साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढं गोड लागतंय तुम्ही तेवढं टाकू शकता. आणि अशा पद्धतीने याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ते गव्हाच्या कापण्या म्हणजे ते सोडून घ्यायचे आहेत प्लेटा. अशा आपल्याला अशाच लांब लांब प्लेटा सोडून घ्यायच्या आहेत आणि छान शिजवून याची अशी रबडी तयार करणार आहोत आपण. एकदम टेस्टी लागते. यामध्ये तुम्ही जरासंच तेलात या तुपात एक चमचा रवा भाजून टाकला तरी चालेल. आता आपले यामध्ये सगळ्या प्लेटा टाकून झालेत शिजवून, मस्त असं शिजलं आहे. ही बघा तुम्ही, ही रबडी आपली अशी शिजली आहे. तुम्ही घट्ट पण करू शकता किंवा अशा पद्धतीने पातळ पण ठेवू शकता. आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ती तुम्ही लाईक करा, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.